लग्नाचं आमिष दाखवलं असेल किंवा त्याच्यामध्ये तिची छेडखानी करून तिचं ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला असेल, गुंड प्रवृत्तीचा असल्यामुळे आणखी त्याचं असणारं त्यांनी वचक निर्माण केला असेल आणि या निरागस लेकराला अनेक महिने तिचा शारीरिक मानसिक छेड केला, तिचे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि ज्या वेळेस तिने दुसरीकडे लग्न करण्याची त्या ठिकाणी ही आली, ती तर त्याला म्हणत होती, तिच्या बहिणीला म्हणत होती की मला माझ्यासोबत लग्न करा जर तुम्हाला माझ्या आडवं येत असाल तर. तर त्याच्यात ती बहीण त्याला म्हणते, तिला म्हणते तू महाराची आहेस, आमची घराची सून कसं काय चालणार? म्हणजे आमचं शोषण करायला त्यावेळेस जात दिसली नाही, आमचं शरीर उपभोगायला तुम्हाला जात दिसली नाही, आमच्या शरीराचे लचके तोडायला तुम्हाला जात दिसली नाही आणि लग्न करायचं म्हटलं की तुम्हाला जात दिसली की आम्ही महाराज आहेत. किती मुलींचं आयुष्य बर्बाद करणार आहेत. त्या मुलाने जो छेड केला त्याच्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली. मैत्रिणीला फोटो पाठवतोय, होणाऱ्या नवऱ्याला फोटो पाठवण्याची धमकी देतोय, त्या पाहुण्याला फोटो पाठवण्याची धमकी देतोय. माझ्या वडिलांनी माझ्या आईने जी इज्जत कमवली ती बर्बाद होईल, बदनामी होईल म्हणून त्या निरागस लेकराने कुणाला काही न सांगता मामाच्या घरी जाऊन जेवत्या ताटावर तिचा हात खरकटा होता, तिने गळफास घेतला, ताट सुद्धा तसंच होतं. सुरक्षितता कुठे आहे महिलांची? ही बीडची महिला नागसेन नगरमध्ये पनवेल पालवणच्या बाजूला राहणारी, चौकात राहणारी लेक, तिला तिच्या वेदना मांडणार कुठं? तिला आधार कुठं आहे? तिला न्याय कसा मिळणार आहे? माझ्या आईची माझ्या बापाची कमवलेली इज्जत जाईल म्हणून या हरामखोरांनी जो छळ तिचा केला, मानसिक छळ, त्याच्यामुळे तिला सुसाईड करावं लागलं, तिला फाशी घ्यावा लागली. हे फार गंभीर घटना आहे. मग आता सुसाईड धाराशिवला केलं म्हणून धाराशिवच्या पोलीस स्टेशनला केस चालू आहे, पण बीडच्या पोलिसांनी कसली दखल घ्यावं वाटली नाही. हे बीडच्या KSK कॉलेजचे स्टुडंट आहे. हे केसरबाई सोनाजीराव क्षीरसागर महाविद्यालय मोठं आहे आणि या महाविद्यालयामध्ये धक्कादायक माहिती अशी आहे की आतापर्यंत साक्षी सहित 3 मुलींनी आत्महत्या केली. काय चौकशी केली? हे रॅकेट कोणतं आहे? कॉलेजमधल्या दिसणाऱ्या चांगल्या मुलींना घेरायचं, भावनिक करायचं, प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, त्यांचे फोटो व्हिडिओ काढायचे आणि पाहिजे तसं शोषण करत राहायचं आणि शेवटी त्यांना आत्महत्याच्या उंबरट्यावरती उभा करायचं. हे संदीप क्षीरसागर कुणाचं कॉलेज आहे? जयदीप क्षीरसागर कुणाचं कॉलेज आहे? योगेश क्षीरसागर हे कुणाचं कॉलेज आहे?
केसरबाई सोनाजीराव क्षीरसागर, केसर काकूचं काम, त्यांच्या नावाने हे कॉलेज. काय घडतं इथं? प्रिन्सिपल, इथल्या मुख्याध्यापक कोण असेल? अरे साधं या लेकराला येऊन तिच्या घरी भेटा वाटलं नाही केएसके कॉलेजच्या, की आमच्या स्टुडंटनी हे काय केलंय? त्या आईचं सांत्वन करावं वाटलं नाही. लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून माझ्या कॉलेजमध्ये ही घटना घडली म्हणून तुम्हाला येऊन भेटावं वाटलं नाही. महिना झालं, उस्मानाबाद धाराशिव बीड, धाराशिव बीड, आणि तिथला डीवायएसपीचा कॉल रेकॉर्ड त्या ठिकाणी व्हीडीआर सीडीआर चेक करा. कोण गेवराईचा आमदाराचा फोन गेला, कोण बीडमधल्या आमदाराचे फोन गेले? अरे तुमच्या जातीचा आहे म्हणून तुम्ही आमच्या लेकरांना या ठिकाणी तडफडून मारलं तरी त्याच्या पाठीशी उभा राहणार? हे ओ धाराशिवचे कोण स्वप्नील राठोड डीवायएसपी यांचा व्हीडीआर सीडीआर चेक करा. बीड मधून कोणत्या कोणत्या नेत्यांनी फोन केले? अरे आई जातीये, लेकरू तिचं तडफडून मेलंय तर तुम्ही तिला तास तास, किती तास बसवलं पोलीस स्टेशनच्या बाहेर?
2-4 घंटे आम्हाला.
4 तास. डीवायएसपी ही पद्धत आहे? अॅट्रॉसिटीचा तपास आहे, तुम्ही ठेवलंय. किती तास?
3-3 दिवस बसवले.
3-3 दिवस, 4-4 तास बसवलं. न्याय कुठे आहे? बिकट आहे.
आम्हाला रात्री 12 वाजता, आम्ही दिवसभर तिथं बसलो, घरी गेलो तर 12 वाजता.
डीवायएसपी तुमच्याकडे संवेदनशील प्रकरणाचा तपास होता. काय साक्षीदार तपासले? नेलेल्या साक्षीदाराला धमकवायचं, आई वडिलावर संशय घ्यायचा. आपल्या लेकराला मारा वाटतं का कुणाला? त्यांना क्रॉस तिथं प्रश्न विचारायचे. जामीन झाला 10 दिवसात अॅट्रॉसिटी ऍक्टच्या केसमध्ये. ज्या आरोपीवर ऑलरेडी केसेस आहेत अॅट्रॉसिटीच्या, का मोका लावला नाही त्याच्यावरती? हा? आंदोलनाची एक 3 केस झाले की तुम्ही मोका लावता. हा बीडच्या एसपींना विचारतोय, हा आरोपी तुमच्या मोक्याच्या यादीत का नाही? तुमच्या एमपीडीए झोपडपट्टी दादाच्या यादीत का नाही? तडीपारीच्या यादीत का आला नाही? तुम्हाला हा आरोपी 3-3 अॅट्रॉसिटी करतोय, आत्महत्या याच्यामुळे महिला करतायत, तुम्हाला दिसलं नाही? आणि त्याची बहीण पोलीस साथ देते, सह आरोपी का केलं नाही? कशा प्रकारे त्याला साथ दिली, कशा प्रकारे पुरावे नष्ट केले, याची चौकशी कोण करणार? त्याच्यामुळे याची पुन्हा एकदा चौकशी झाली पाहिजे, या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. काय लेकराची अवस्था करून टाकली. असे किती लेकरं गुदमरलेत. मुख्यमंत्री साहेब आज बीडमध्ये आहेत, पंकजाताई मुंडे, सगळेजण तुम्ही बीडमध्ये आहेत, मोठा कार्यक्रम घेतलाय, पण ही बहीण दिसली नाही. काय अकाउंटमध्ये पैसे टाकायलाच फक्त लाडकी बहीण आहे का मतदानापुरती? शिंदे साहेब, अजित पवार, तुम्ही पालकमंत्री या शहराचे बीडचे, दलितांना असं गुदमरून मरावं लागतंय. आम्ही लाडक्या बहिणी होऊ शकत नाही दलिताच्या असल्यामुळे. ही तुमची भाची होऊ शकत नाही.
हिला भेटावं, हिच्या कुटुंबाला भेटावं असं तुम्हाला कोणाला वाटत नाही? कारण तुमचा जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, शाखा अध्यक्ष कुणालाच वाटत नाही, संवेदना नाही. हे वाईट आहे. काय चाललंय बीडमध्ये? आणि केस धाराशिवमध्ये असल्यामुळं त्यांची हेळसांड झाली. एसपींनी तात्काळ बीडच्या बोलवलं पाहिजे, बीडमध्ये केस वर्ग केली पाहिजे. ही घटना सगळ्या बीडमध्ये घडल्यात. मुलीचं शोषण बीडमध्ये झालंय. मुलीचा तो ज्यांनी तिला आत्महत्यास प्रवृत्त केलं तो आरोपी बीडचा आहे. त्याच्यामुळे सगळ्याची चौकशी पुन्हा एकदा या बीडमध्ये झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आमच्या लेकराचा जीव गेला, तिला न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला आणखी जीव घेण्यास मोकाट सोडू नका. आरोपीला आणखी बळी घेण्यासाठी मोकाट सोडू नका. त्याचा जामीन झालाय, मोका लागला पाहिजे, त्याची हिस्ट्री काढली पाहिजे आणि त्याला ज्यांनी ज्यांनी मदत केली, जे कुटुंब सांगतंय बहीण, त्याला सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. आणि स्वप्नील राठोड या डीवायएसपीची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. जर का याच्यात लवकर भूमिका घेतली नाही, साक्षीला न्याय दिला नाही, तर मात्र आम्ही पुन्हा एकदा आंदोलन सुरू केल्याशिवाय राज्यव्यापी राहणार नाहीत. आमचे लेकरं इथं तडफडून मारतायत, गुदमरून मारतायत आणि त्यांना त्यांचं शोषण करून मारलं जातंय. मी पुन्हा एकदा या क्षीरसागर कुटुंबाला आवाहन करतो की आपल्या कॉलेजमधल्या मुली असुरक्षित आहेत. एसपींनी सुद्धा दखल घ्यावी की केएसके महाविद्यालयातल्या मुलीचा या ठिकाणी जीव धोक्यात आहे. 2-2, 3-3 आत्महत्या होत असतील तर हा प्रश्न एक आपत्तीसारखा प्रश्न झालेला आहे. बीड जिल्ह्यातला कायदा व सुव्यवस्था पूर्ण ढासळलेला आहे. आरोपी कोर्टामध्ये 3-3, 4-4 गाड्या घेऊन स्टंट करतो, त्याचे रील्स निघतात. आरोपीला एवढी हिंमत, कसं काय कायद्याची भीती नाही, कसं काय पोलिसांची भीती नाही, एवढे कसे निगरगट्ट झाले? ट्रीटमेंट मिळाली म्हणून बातमी लागणार आहे. याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळाली, याला सगळं मिळालं, खाया प्यायला बेड्या मिळाल्या नाहीत, सगळ्याला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते इथं मराठवाड्यातल्या जेलमध्ये. किती दुर्दैव आहे आणि कसा धाक वाढणार आहे कायद्याचा. नवनीत कावत साहेब, हे योग्य नाही. तात्काळ या स्थानिकचे डीवायएसपी जे असतील त्यांना या कुटुंबाला भेटायला हवा. आपण स्वतः भेट घ्या. बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या कुटुंबाची भेट घ्यावी, पुन्हा ही केस बीडमध्ये चालवावी. यात नवनीत कावत साहेब, हे दलितांचे लेकरं कॉलेजमध्ये अशा पद्धतीने त्यांचं शोषण होत असेल तर मी तुम्हाला पुन्हा सांगतोय की काही दिवसांनी दुसऱ्या घटना घडल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यामुळे इशारा आहे की तात्काळ या कुटुंबाची भेट घेऊन ही री केस ओपन करून आमच्या साक्षीला न्याय द्या, अन्यथा बीडमध्ये आंदोलन केल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत. मी आज या कुटुंबाचं सांत्वन केलं.
हा, साक्षीसहित दोन मुली याच कॉलेजमध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. त्या दोन मुलीचं कुटुंब घाबरलेलं आहे. अनेक मुलींचे परिवार घाबरलेले आहेत. ते त्या ठिकाणी भयभीत झालेले. त्या गुंडाच्या विरोधात जाणार कोण? यांनी हिंमत केली. बाबासाहेबांचे लेकर आहेत. अरे या ताईचा भाऊ आमचा उस्मानाबाद धाराशिवचा भीमशक्तीचा नेता आहे, मेसा बॉस, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढतो. संतोष देशमुखच्या आंदोलनामध्ये निळी टोपी घालून सगळ्यात पुढे आमचा मेसा बॉस होता ते. आणि त्याच्या सख्खी बहिणीला, बहिणीच्या लेकराला, भाचीला न्याय देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेला तर तो डीवायएसपी हाकलून देतो, इज्जत काढतो आमच्या स्थानिकच्या नेत्यांची. तो काय करू शकला नसता मेसा बॉस? संविधानाला मानणारा लेकरू आहे. त्याच्या घरामध्ये त्याच्या भाचीने फाशी घेतली. आज काय त्याला वाटत असेल की मी जवळपास हजारो घटनांना, शेकडो घटनांना दलित अत्याचाराच्या धाराशिवमध्ये न्याय देताना मी बघितलंय. आज त्याच्या भाचीला तो न्याय देऊ शकत नाही. काय वाटत असेल? त्यांनी सुसाईड करायचं, मरायचं सगळ्या कुटुंबाने सुसाईड करून. न्याय मिळत नाही म्हणून काय करणार आहेत? 4-4 तास जर हा राठोड पोलीस स्टेशनला बसवत असेल तर न्याय कसा मिळणार आहे? गंभीर आहे. मी आज या कुटुंबाची भेट घेतली, महिना झालाय, कुणी नेता त्यांच्याकडे आला नाही, कुणी सामाजिक कार्यकर्ता आला नाही. काय अवस्था झाली. आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे बीड आणि नागसेन नगरमध्ये राहणार आमचं लेकरू त्या ठिकाणी नागसेन जी भूमी नाव आहे बाबासाहेबांनी दिलेलं, त्याला खूप इतिहास आहे. वाईट वाटतंय.